मी सुरेश आकोटकर, अमरावती. एक कविता. कवितेचं शीर्षक आहे बगळे. बगळे. तसा मी लहानपणापासून स्वप्ने पाहत आलो आहे. तसा मी लहानपणापासून स्वप्ने पाहत आलो आहे, पक्ष्यांची, प्राण्याची, रंगाची, गंधाची आणि वादळांची. काही आठवतात विधवेच्या आठवणीसारखी. दूर माळरानावर बगळ्यांचा थवा यायचा, दूध द्यायचा, पाचही बोटं रंगवून टाकायचा. भरसकाळी दारावर एक म्हातारी यायची, शेळीचे पिवळे दूध द्यायची, फाटलेले ओठ गालावर टेकवायची आणि काठी टेकवत टेकवत निघून जायची. आता बगळे रडत असतात एकसारखे पाऊल वाटेवर. आता बगळे रडत असतात एकसारखे पाऊल वाटेवर. बगळ्या बगळ्या दूध दे, पाचही बोटं रंगवून दे, एवढा ऐकण्यासाठी त्यांचा थवा पोरासोरांच्या वस्तीवरून उडत असतो एकसारखा. पुढे म्हातारीचं काय झालं हे कळलं नाही. पुढे म्हातारीचं काय झालं हे कळलं नाही. एव्हाना तिच्या नातवाजवळ शेळ्यांचा एक कळप तयार झाला असेल. एव्हाना तिच्या नातवाजवळ शेळ्यांचा एक कळप तयार झाला असेल आणि त्यांच्या राखणीसाठी त्यानं म्हातारीची काठी उपयोगात आणली असेल, उपयोगात आणली असेल. नमस्कार.